मंडळी, संध्याकाळ झालेली आहे आणि आपण मामाकडे आलो आहेत गुहागरला. आणि मला माहिती असेल, गुहागरचा समुद्र खूप जगप्रसिद्ध आहे. तर गुहागरच्या बीचवरती जाणार आहोत आता आपण आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तो तुमच्यापर्यंत त्याचं त्या बीचचं सौंदर्य आहे तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मजा येणार आहे. चला, आपली ती चिल्ली पिल्ली बाकीची सोबतची आपली गँग आहे ती पुढे गेले. हे बघा, चला. कसलं कडाक्याचं ऊन पडले आणि आता नाम्या देवाचं दर्शन घेऊन पुढचा प्रवास करूया. सगळे चाली चाली चालले. हे अदिरा, हाय हाय.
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 हाय स्मित. ए चिन्या, ए चिनू, चिनू, हे बघ.
आला बघ.
आरू.
हाय.
हाय वहिनी.
हाय.
अथर्व. हाय. हाय वहिनी.
हाय.
ए माऊ, चलो. चला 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 चला. चंदन पेप्सी.
चला चिल्ली पिल्ली, चिल्ली पिल्ली. तर मंडळी, तिकडे एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटच्या इकडे आजूबाजूला तुम्ही पार्किंग लॉट आहे, इकडे तुम्ही गाड्या आपल्या पार्क करू शकता. तसंच इकडे बरेच नाश्ता वगैरे करण्याचे स्टॉल आहेत, नाश्ता वगैरे तुम्ही करू शकता. आणि इकडे वॉशरूम आहे, तसंच चेंजिंग रूमसुद्धा आहेत आतमध्ये. जर तुम्हाला इकडे आलात आणि तुम्हाला चेंजिंग वगैरे करायचं असेल तर करू शकता. आणि इथे समोर आपला समुद्र. मंडळी, अशा प्रकारे समुद्रात बरीच गर्दी दिसते. ताप तूप ताप तूप ताप. गुहागरचा समुद्रकिनारा सूर्य थोडा डोक्यावरती आल्यावर समुद्र स्नानाची मजा लुटता येते. मात्र समुद्रात जाताना गावकऱ्यांकडून माहिती घेऊन गेलेले केव्हाही बरे. शुभ्र रुपेरी वाळूचा तेवढाच स्वच्छ समुद्रकिनारा पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. 5 किलोमीटरच्या लांबीचा किनारा नारळी, पोफळी आणि सुरूच्या दाट झाडांनी सुशोभित आहे. वाळूवर फिरणारे सागरी जीवांचे निरीक्षण करताना मज्जा वाटते. किनाऱ्यावर उभे राहून समोर सह्याद्रीच्या रांगावर पसरलेले हिरवेगार शालूचे सौंदर्य देखील निहाळता येते. समुद्र सफारीचा आनंद लुटल्यावर पोटातील भूक शमवण्यासाठी सोलकढी, उकडलेले मोदक, माशांचे विविध प्रकार, नारळाची आमटी, तांदळाची भाकर अशा लज्जतदार कोकणी पदार्थांनी भरलेले ताट तिथे आजूबाजूच्या हॉटेल्समध्ये उपलब्ध असते. किनाऱ्याजवळच चांगली हॉटेल्स आणि घरगुती खानावळे देखील आहेत.
ला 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 ला. ला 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 ला. कल्याण साखली सोन्याची, ही पोरी कोणाची? गल्ल्यान साखली सोन्याची, ही पोरी कोणाची? इसकी अदा मेरा दिल ले गई, ही पोरी कोणाची? गल्ल्यान साखली सोन्याची, ही पोरी कोणाची? हो जाए अपनी अगर दोस्ती, तू जो मिली तो मिली जिंदगी. गल्ल्यान साखली, ही पोरी कोणाची?
गल्ल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची? हैया हो हैया हो हैया हो हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
तर मंडळी, अशा प्रकारे आता संध्याकाळ झाली आहे आणि आता सूर्य मावळतीला चालला आहे. तर आता अंधार होण्याच्या अगोदर आपण घरी जाऊया. आणि अशी ही गुहागरची चौपाटी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मस्त चौपाटीवरची आजची संध्याकाळ आणि आता सूर्य मावळतीला जात आहे. तर मंडळी, मी कशीच बारे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आजच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकट होऊन जगताय. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा. कारण मंडळी, आयुष्य कसं कोड आहे ना, ते जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तर मंडळी, मागचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की आपण कोकणात आलो आहे. कोकणात ते पण मामाच्या गावी गुहागरमध्ये. आणि गुहागरची सुट्टी आता संपलेली आहे आणि आता आपण आपल्या गावी जाणार आहोत तळवली गावामध्ये. तर आता वेळ आहे निरोपाची. आता मामाकडून आम्ही आपल्या गावी जात आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला पुढे काय काय बघायला भेटते ते पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता.
हाय.
आणि आता उठली, चला.
ए ओंकार, हा ना आजचा दिवस.
नाही, जाऊ दे.
मम्मीला जाऊ दे.
जाऊ दे, त्यांची कामं आवरून जायचं आहे ना. चल बाई घराची.
त्याचं तोंड बघा त्याचं चिरून.
जा चाट, जा आता, जा जा. चल तोंड धु. चल इकडे इकडे ए. सगळे उठले आणि अजून गोड उठत नाही.
चला. बाय करा तर दीदीला. बाय बाय कर.
बाय कर.
अरे केसर की काय तरी करूंगा.
ए आदिरा, बाय कर आरुत्या.
चल, येतोस? येतोस काय आमच्याकडे? चल.
हे मम्मी, दादा बोलत आहे. ए, चल बा.
बाय.
हा, जा. हा, हा. हा, हा.
चला मंडळी, निघालो आता आम्ही आणि आम्हाला सोडायला मंडळी बघा किती आलेत.
बाळ बिळ घातलं नसतं.
ह्या पिशवा दिसता आठवणी झाडा माडांचा.
बाय. गुहागर हे रत्नागिरी जिल्ह्यातील महत्त्वाचे तालुका शहर. गुहागरला मुख्य रस्त्याच्या बाजूला व्याडेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. व्याडांचा देव तो व्याडेश्वर. गुहागर तालुक्यातील बहुसंख्येने असलेल्या वाड्यांचा देव म्हणून हे दैवत प्रसिद्ध होते. परशुरामाची भूमी म्हणून गुहागरची ओळख आहे. गुहागर शहरातील व्याडेश्वर मंदिर हे सांकारुणा राजाने बांधले असा उल्लेख विश्वनाथ हरिपित्रे यांनी 1637 मध्ये लिहिलेल्या व्याडेश्वरोदय या संस्कृत काव्यात आढळतो. संपूर्ण पंचायतन असलेले हे मंदिर कोणत्या कालखंडात बांधले गेले याची ठोस माहिती आजही मिळत नाही. परशुरामाने कोकण निर्मिती केल्यानंतर व्याडी नावाचे ऋषी गुहागरमध्ये राहिले होते. त्यांनी या शिवलिंगाची स्थापना केल्याचे मानले जाते. म्हणूनच व्याडींनी स्थापलेला तो व्याडेश्वर म्हणून या मंदिराची ओळख झाली. गुहागरमधील व्याडेश्वर मंदिर हे संपूर्ण काळोतरी दगडांनी बांधण्यात आले आहे. या मंदिराच्या चारी बाजूला गणपती, अंबिका म्हणजेच पार्वती, लक्ष्मी सहित नारायण, सूर्यनारायण असे पंचायतने आहेत. महाद्वाराजवळ गरुड आणि हनुमंताची स्थापना करण्यात आली आहे, तर महाद्वाराच्या समोर द्वारपाल उभे आहेत. देशामध्ये सर्वात मोठी नंदीची मूर्ती असलेल्या मंदिरांमध्ये व्याडेश्वर मंदिराचा देखील समावेश होतो. पूर्वीच्या काळी मंदिराच्या चारी बाजूनी दगडी उंच तटबंदी होती. विश्वनाथ पित्रे यांनी लिहिलेल्या श्री व्याडेश्वरोदय ह्या संस्कृत काव्यात एकूण 14 अध्याय आहेत. त्यापैकी 10, 11, 12 व 13 या अध्यायांमध्ये शिवलिंगाचा शोध, मंदिराची स्थापना, गुहागर गावाची रचना या संबंधीची माहिती लिहिण्यात आलेली आहे. त्यातील संदर्भाप्रमाणे व्याड नावाचे एक विद्वान ऋषींना परशुरामाने रामेश क्षेत्रात म्हणजेच आत्ताच्या गुहागरमध्ये आश्रम बांधण्याची आज्ञा केली होती.
भगवान परशुरामांच्या आज्ञेनुसार व्याडे ऋषींनी आश्रम बांधला. या आश्रमात ते शिव आराधना करत होते. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शंकर येथे लिंग स्वरूपात प्रकटले. व्याडींनी हे शिवलिंगाची स्थापना केली म्हणून हे क्षेत्र श्रीदेव व्याडेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. पुढे कलयुगाच्या प्रारंभी शालिवाहन राजाच्या कालखंडात सांकारून राजा येथे वास्तव्याला आला. आज ज्या ठिकाणी मंदिर आहेत तेथे जंगल होते. सांकारून राजाच्या गायी या जंगलात चरण्यासाठी येत. त्यामध्ये एक कपिला नावाची गाय होती. गायीचे दूध काढावयास गेल्यावर गाय दूध देत नसे. यामुळे गुराखीच या गायीचे दूध चोरून पितो असे गोशाळेच्या अधिकाऱ्यांना वाटत असे. यामुळे गुराख्याने त्या गायीच्या हालचालीवर लक्ष ठेवले. ती गाय वेळूच्या बेटात जाते व तेथे एका पाषाणावर दुधाचा अभिषेक करते असे त्या गुराख्याला आढळून आले. यामुळे गुराख्याने रागाने गायीला बदडवले. त्याचा एक फटका त्या पाषाणालाही लागला. तेव्हा त्या खडकातून रक्त वाहू लागले. ही हकीकत त्या गुराख्याने संकारून राजाला सांगितली. राजाने ते पाषाण वर काढले आणि त्याला ते स्वयंभू शिवलिंग आढळले आणि राजाने त्याच शिवलिंगाला आधारून तिथे एक भव्य शिवमंदिर बांधले आणि तेच हे श्रीदेव व्याडेश्वर मंदिर. गुहागरला मुख्य रस्त्याच्या बाजूला व्याडेश्वराचे प्राचीन मंदिर आहे. हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या गावातील बहुसंख्येने असलेला वाड्यांचा देव म्हणून हे दैवत प्रसिद्ध होते. परशुरामाची भूमी म्हणून गुहागरची ओळख आहे. परशुरामांचे शिष्य असलेल्या व्याडीमुनींनी या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली. या स्थानाला म्हणूनच व्याडेश्वर असे संबोधले जाते. मुख्य गाभाऱ्यात शिवलिंग असून समोरील भव्य सभामंडपात तेवढेच भव्य आकाराचे नंदीचे शिल्प आहे. मंदिराच्या चारही कोपऱ्यात गणपती, दुर्गादेवी, लक्ष्मीनारायण आणि सूर्यनारायणाची सुंदर मंदिरे आहेत. तसेच मंदिर परिसरात पर्यटकांसाठी भक्ती निवासाची सुद्धा सुविधा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण गुहागर डेपोजवळ जे व्याडेश्वर देवस्थान होतं त्या व्याडेश्वर देवस्थानाचे दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारचा कॅमेरा, फोटोशूट, फोटोग्राफी ह्या सगळ्यांना सक्त मनाई आहे. त्याच्यामुळे तिथली आतली आपल्याला फोटो शूट करता नाही आले, व्हिडिओग्राफी नाही करता आली. त्याच्या मंदिराच्या ज्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे इतर देवस्थान आहेत, इतर जी मंदिर आहेत त्यांची व्हिडिओ काढायला भेटले, त्यांचे फोटोशूट करायला भेटलं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सुद्धा त्यानिमित्ताने दर्शन घेता आलं देवाचं. तर अशा प्रकारे आपण गुहागर आपली एक दिवसाची सुट्टी आपण गुहागरमध्ये मामाकडे एन्जॉय केली मस्त. आणि आता आपण आपल्या गावी परत आलेलो आहोत, तळवली गावात. तर आता आपली उरलेली जी राहिली सुट्टी आहे ती आपण आता इकडे एन्जॉय करूया. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाय.